शेतकरी मित्रांनो, तूर शिवनेरी 45 अर्लीवालीला काढणी चालू केली आहे आपण. आपल्याला माणसं भेटलेले आहेत आज, यंत्र पण भेटलं, आपली गोळा करणं पण झाली. तर अशा प्रकारे आपले सर्व कामं झालेले आहेत आज. आणि आपला जो ढग आहे हा 1.25 एकर क्षेत्राचा, 12 बाय 1 फुटाचा, तर तूर शिवनेरी 45 अर्ली आणि 1.25 एकर क्षेत्र हरभऱ्यामध्ये सूर्यफूल आंतरपीक. हा जो प्लॉट आहे 1.25 एकरचा तुरीचा, आपण इथं काढणी चालू केली आहे. आणि बघा, अशा प्रकारे आपली इथं आज सुरुवात केलेली आहे. बघूया आता कशा प्रकारे आपली तूर निघते ती, आणि नंतर आपण पूर्ण तूर झाल्यावर व्हिडिओ बनवू आपण, किती निघली किती नाही. पोत्यानं मोजणं चालू आहे. या हे पोतं आहे 50 किलोचं, याच्यामध्ये आपल्याला 70 किलो तूर मावते, कारण तूर जड असते. सोयाबीन याच्यामध्ये 60 किलो मावते, 55 ते 60. तर तूर जड असल्यामुळे 70 किलो मावते. तर किती कट्टे होतात किती नाही ते आपण सर्व इथं या ढिगावर आता टाकल्यानंतर आपण इथं वाळू घालायची, वाळू घातल्यानंतर घराकडे न्यायची. म्हणजे काय होईल, तिला 4-5 दिवस वाळू घातली तरच आपल्याला चांगल्या प्रकारे इथं मावचर कमी होईल आणि आपली तूर चांगली निघेल. आणि नंतर मग आपण तिला URB प्रक्रियेसाठी वापरायला घरी घेऊन जायची, कारण त्याला URB प्रक्रिया करावी लागते आणि नंतरच आपण ते विक्री करू शकतो, नाहीतर त्याची उगवणशक्ती होत नाही. तर बघू आपण कशा प्रकारे आता इथं काढणी करायची. पोत्याचं माप द्यायचं यंत्रवाल्यांना, कारण त्यांचे माणसं असतात, त्यांना पोत्याने असतात. ते पोत्यानं असल्यामुळं ते 400 रुपये पोतं याप्रमाणे आपण त्यांना दिलेलं आहे. तर आता बघा, त्यांचे माणसं आता आलेले आहेत आणि ते आता पोतं भरणार आपण इथं. अशा प्रकारे पहिलंच पोतं चालू केलं आहे आपण, अजून काही सुरुवात केली नाही. आणि माल कसा निघाला ते बघूया आपण थोडं. बघा, माल जबरदस्त आहे, लाल तूर आहे, जाड भरलेली आहे, कर्काचं प्रमाण कमी आहे, कारण परिपूर्ण भरली होती, जाड आहे, गोल दाणा आहे गुळगुळीत, तर भरपूर जबरदस्त तूर आहे. तर माल जबरदस्त निघत आहे आपला. बघूया कशा प्रकारे झाड निघत आहे. अर्ध्या मिनिटामध्ये इथं आपल्याला पोतं टोपलं भरत आहे. व्हरायटी जबरदस्त माल निघत आहे, बघू शकता आपण. तूर शिवनेरी 45 अर्ली. बघा, टोपल्या मागं टोपलं ताबडतोब भरत आहे, बघू शकता आपण अशा प्रकारचं.